जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग चौथा आणि आपल्या कथेच्या निवेदक असणार आहेत मासाहेब जिजाऊ. दरवाजात सोयरा उभी होती. तिने मयूरपंखी जरी बुट्टेदार शालू परिधान केलेला होता आणि तो तिच्या केतकी वर्णाला विशेष खुलून दिसत होता. त्याच रंगाची रेशमी चोळी तिच्या अंगी होती. गोऱ्या गळ्यात मोहनमाळ, चित्राव आदी सुवर्णालंकार शोभत होते. दंडात वाक्या होत्या. दोन्ही हातात सुवर्णाच्या आणि मोत्याच्या बांगड्या खुलून दिसत होत्या. नेहमीपेक्षा आज सोयरा खरंच अधिक सुंदर दिसत होती. सोयरा, जी मासाहेब, इकडे ये. सोयरा आमच्या जवळ येऊन अदबीने उभी राहिली. खिडकीतून बाहेर पहा. ती खरंच पाहू लागली. काय दिसतंय तुला? दूरवरचा डोंगर, झाडे, प्रासादामागच्या बागेतील फुलं. सोयरा, अगं परवापर्यंत तो डोंगर उघडा बोडका आणि करपलेल्या रंगाचा विद्रूप दिसत होता. पाहवत नव्हतं त्याच्याकडे. ही झाडं आहेत त्यांना एकही पान नव्हतं. शिवाय राजप्रसादामागची ही फुलझाडं तर पुरती सुकून गेली होती. पण आता वसंत ऋतू सुरू झाला आहे मासाहेब, त्याचीच ही देणगी आहे. पहाडाचं राकटपण त्यानंच घालविलं, झाडांना मोहर पुरविला त्यानेच आणि ही फुलझाडं फुलवण्याची किमयाही त्याच्याकडूनच झाली. मग आम्हाला वाटतं त्याच वसंतानं तुझ्यातही बरंच परिवर्तन केल्यासारखं दिसतंय. हा बहर, मुखावरचं फुलोरा, ओष्ठद्वयींचं सततचं उमलणं ही त्याचीच देण ना? सोयरा लाजली, गर्दन झुकून तशीच उभी राहिली. सोयरा, जी मासाहेब, वसंत आला ना? आई भवानीच्या कृपेने. आणि सोयरा तिथं थांबलीच नाही. आम्हाला मुजरा करून एखाद्या अल्लड बालिकेसारखी तिथून धावत सुटली. बघता बघता नाहीशी झाली. आम्ही केवढ्यांदा तरी हसलो, पण क्षणभरच. मात्र दुसऱ्याच क्षणी आमच्यातील प्रौढपणानं आम्हाला सावध केलं. जिजा, कोण? आम्हाला ओळखलं नाहीस? आज कशाची आठवण करून देणार आहेस तू? वास्तवतेची. म्हणजे? सोयराला हवं ते सापडल्याचा आनंद झालाय ना तुला? साहजिकच आहे, कारण ती जे सहन करीत होती ती तिची अवस्था आजही आम्ही सहन करीत आहोत. याचा अर्थ तुला हवं ते सापडलं.
सोयराचं दुःख आम्हाला पाहवत नव्हतं. आमच्या नशिबी जे आलं ते वैऱ्याच्याही नशिबी येऊ नये असं आम्हाला वाटत होतं आणि म्हणूनच सोयराच्या सुखानं आम्हाला समाधान दिलं. पण हे समाधान अनुभवत असताना एक गोष्ट मात्र तू खचितच विसरलीस. ती कोणती? शंभूराजे. आम्हाला कळलं नाही तुझं बोलणं. जिजा, एक सवाल पुसू तुला? जरूर. सोयराचं शंभूराजांवर प्रेम आहे ना? हो, अगदी मातेवत. पण त्याचं निमित्त ठाऊक आहे तुला? कोणतं? सोयरा अजूनही अपत्यहीन आहे. म्हणून काय झालं? उद्या तिला अपत्य झालं तर हा आम्हाला आनंदच वाटेल. पण शंभूराजांना? शंभूराजांना? शंभूराजांचा इथं सवालच कुठे येतो? येतो आणि येणारही आहे. तो कसा काय? हिंदवी स्वराज्याच्या वारसाचा सवाल आज न उद्या उपस्थित होणारच आहे. तसा प्रश्न निघालाच तर ज्येष्ठ या नात्यानं शंभूराजेच स्वराज्याचे वारसदार ठरणार आहेत. <laughs> रामायण काळात अयोध्याचे वारस प्रभू रामचंद्रच होते ना? पण अखेर त्यांच्या दैवी चौदा वर्षाचा विजनवास आला आणि पुढचं रामायण घडलं. उद्या शंभूराजांच्या बाबतीत अह शिवबा असं होऊच देणार नाही. राजा दशरथाच्या बाबतीतही असंच बोललं जात होतं. आम्ही काहीच बोललो नाही. जिजा, अ शहाजीराजांचं तुझ्यावर प्रेम होतेच ना? जी. पण पण तुला हयातभर विरह सहन करावा लागला. शिवाय शिवबा पिता हयात असतानाही पितृछत्राला मुकलाच ना. आमचे ओठ बंदच राहिले. जिजा, स्त्रीसारखी अनाकलनीय तितकीच समर्थ चीज अख्ख्या दुनियेत नाही. आज सोयराचा शंभूराजांवर जीव आहे, पण उद्या तिला पुत्ररत्न प्राप्त झाले तर ती प्रथम आपल्याच पुत्राचा विचार करेल आणि मग मग शिवबा, त्यालाही राजा दशरथाप्रमाणे घडेल ते पाहावेच लागेल. जिजा, ज्याचं कोणी नसतं ना त्याचा परमेश्वर असतो असं म्हणतात. पण पण हे बोलायला ऐकायला बस एवढ्यासाठीच ठीक आहे. पण पण प्रत्यक्षात जे घडतं ते वेगळंच.
हे नि असेच विचार आमच्या मनात गोळा झाले आणि सती जाण्याचा विचार आम्ही बदलला. आम्ही आमचा धर्म सोडला, परंपरा मोडली, रिवाज तोडले, शंभूराजांसाठी काहीही करण्याचा निर्णय केला. मात्र पांढऱ्या कपाळानं सदरेवर उपस्थित राहणं कमी केलं. मासाहेब कानावर हाक आली आणि आम्ही चमकून दरवाजाकडे पाहिले. दरवाजात शिवबा मुजरा करीत उभा होता. ये शिवबा, आम्ही उद्गारलो. शिवबा आमच्या समोरच्या आसनावर टेकला. बोला. जसवंत सिंहाने सिंहगडाला वेढा घातला होता हे आपल्याला ठाऊकच असेल. हो, त्याने सुलतान ढवा केला. आम्ही दचकलो, काहीसे घाबरलोही. काळजीच्या स्वरात विचारले, शिवबा, सिंहगड हातचा गेला नाही ना? नाही मासाहेब, मराठ्यांनी पराक्रम केला, सुलतान ढवा वाया गेला नाही. हेजीबने खबर आणली आहे. जसवंत सिंहाने पराभवाचे खापर आपला शालक राव भावसिंह हाडाच्या माथ्यावर फोडलं. त्या दोघांचं भांडण झालं. त्यातच अचानक दारूचा स्फोट होऊन जसवंत सिंहाच्या सैन्यातले असंख्य यवन आणि राजपूत ठार झाले. जसवंत सिंह वेढा उठवून पुण्याला निघून गेला. म्हणजे आई भवानीने दौलतीची राज राखली. शिवबा, आता गडावरच थांबू नकोस. टाकोटाक सिंहगडावर जा आणि आपल्या विजयी वीरांना शाबास तुमची असं म्हणून पाठ थोपट. अरे, तू त्यांचं कौतुक केलंस तर त्यांना कितीतरी बरं वाटेल, त्यांची छाती अभिमानाने फुगेल. मासाहेब, आम्ही त्याचसाठी आलो होतो. आम्ही सिंहगडाकडे निघालो आहोत, आपली अनुज्ञा मिळावी म्हणून. आणि शिवबा उठला, आम्हाला मुजरा करून निघूनही गेला. स्वारी गेल्यानंतर राजकारणात लक्ष घालायचं नाही, सदरेवर जायचं नाही असं आम्ही स्वतःशीच ठरवलं होतं. पण आता स्वारीच न राहिल्याने ज्या भीतीने आम्ही आदिलशाहीशी शक्यतो नरमाईने वागावे असं शिवबाला सांगत होतो, तसं सांगण्याचं कारणच उरलं नाही. उलट आमच्या मनातला यवण द्वेष उफाळून आला आणि त्याला तसे कारणही घडले. आलमगीराच्या दबावाखाली आदिलशहाने पुन्हा हालचाल केली. विजापूरचा सेनापती अजीज खान चार हजार घोडदळ व पायदळ घेऊन चौलपर्यंतचा मुलूक जिंकण्यासाठी कुडाळकडे निघाला असल्याची खबर कानावर आली. एवढंच नव्हे तर अजीज खान बालाघाट उतरून सुभेदार राहुजी पंडितांवर चालून गेला. राहुजींच्याकडे जादा कुमक नसल्याने त्यांनी कुडाळ सोडले आणि ते राजापूरला येऊन कुमक गोळा करू लागले आणि आमचा माथा भडकला. त्यात भर घातली लखम सावंताने. तो अजीज खानास मिळाला. एवढंच नव्हे तर अजीज खानाच्या सांगण्यावरून त्याने कुडाळवर हल्ला केला. आमचे सैन्य थोडं होतं तरीही त्याने शर्थीचा प्रयत्न केला.
पण पण अखेर आमचा पराभव होऊन कुडाळ यवनांच्या हाती गेले आणि आम्ही चवताळून उठलो. पुन्हा एकदा नव्या जोमाने कंबर कसली. जिद्दीने सदरेवर येऊन बसू लागलो. शिवबा सिंहगडावरून परतला आणि अजीज खानाने लखम सावंताला पुढे घालून कुडाळ घेतल्याचे त्याच्या कानी गेले. तोही अजीज खानावर संतापण्याऐवजी लखम सावंतांवर संतापला. आणि पुन्हा खबर आली अजीज खान वेंगुर्ल्यास गेला असताना पैगंबरवासी झाल्याची. शिवाय अजीज खानाच्या जागी आदिलशहाने रुस्तमे जमानची नेमणूक केली. त्याच्या दिमतीला पासल खान व सादत खान देण्यात आले. आदिलशाही संकट कसं निवारण करायचं याबाबत खल करण्यासाठी सदर भरली. पावसाळा तोंडावर आला होता. साहजिकच रुस्तुमे जमान पावसाळ्यात हालचाल करण्याची शक्यता कमी होती. तो हुक्केरीत तळ ठोकून बसला होता. आदिलशहा पुन्हा विरोधात उभा राहिला हे सगळ्यांना विदित आहेच. शिवबाने बोलण्यास सुरुवात केली. तो पुढे म्हणाला, पण त्याचा विरोध मुघलांच्या दबावामुळे निर्माण झाला आहे हे विसरता येणार नाही आपल्याला. पण राजे, त्यानं कुडाळ घेतलं. हो, केवळ नाईलाजानं. मतलब मुघली आक्रमण. आदिलशाही मुघलांना घाबरली म्हणून तिने आपल्या विरुद्ध पाऊल उचललं. याचा अर्थ मुघलांचा खरा रोष राजे तुमच्यावरच आहे हे सिद्ध होतं, आम्ही म्हणालो. मासाहेब, आमच्या मनातलं बोललात. आलमगीराचा रोष आमच्यावरच आहे, कारण सुरत लुटून आम्ही त्याच्या दाढीला हात घातला आहे. त्यामुळे आपल्याला खरं भय आदिलशहाचं नसून मुघलांचंच आहे हे विसरता येणार नाही. रस्तुमे जमान आज दुश्मन म्हणून जरी उभा असला तरी तो आमचा आतून मित्रच आहे. मासाहेब, आम्ही तर याबाबत एक वेगळाच विचार करतो आहे. तो कोणता? शक्यतो आदिलशहाशी मैत्री करायची, आपलं लक्ष मुघलांवर केंद्रित करायचं. राजे, तुमचा विचार रास्त आहे, मोरोपंत उद्गारले. पण यासाठी आदिलशाहीचे मन वळविणे गरजेचे आहे. आदिलशाहीशी सुलूक करणं तेवढंसं अवघड नाही, राजे उद्गारले आणि पुढे म्हणाले, आदिलशहाला आपलं अस्तित्व टिकवायचं आहे. शिवाय आलमगीराची साम्राज्य विस्ताराची नीती तो चांगला जाणून आहे. आज आपण मुघलांना सहाय्य करून हिंदवी स्वराज्य नष्ट करू शकू, पण एकदा हिंदवी सुराज्य नष्ट झाल्यानंतर आपली पाळी येणार आहे हे तो जाणतो. आणि म्हणूनच मुघल आक्रमण थोपवायचं असेल तर शेजारी म्हणून ते आम्हालाच जवळचा समजतील याबद्दल आम्हाला शंका नाही. शिवाय आपण आपलाही विचार करायलाच हवा. एकाच वेळी दोघांशी टक्कर देणं आम्हालाही जमायचं नाही. माणसानं आपला वकूब जाणून वर्तन करावं. राजे, राजे, तुमचं बोलणं उचित आहे, पण त्यासाठी तातडीची हालचाल करणं गरजेचं आहे. कारण कारण एवढा पावसाळा संपला की. मासाहेब, त्यासाठी आम्ही लगेचच स्वतःला तोशीस लावून घेणार आहोत. म्हणजे काय करणार आहात राजे? आम्ही आदिलशहाला खुश करणार आहोत. पण ते कसे? आम्ही आदिलशहाला तीन हजार होन रोख, दोन हत्ती, ऐंशी जातीवंत घोड्यांचा नजराणा पाठविणार आहोत. आमची खात्री आहे आदिलशहाला खुश करण्यासाठी हे एवढं पुरेसं आहे. आम्हाला शिवबांचा निर्णय आवडला. नाहीतरी एकाच वेळी मुघल आणि आदिलशहा या दोघांशी तोंड देणं अवघडच काम होतं. शिवाय दौलतीकडं तेवढं बळही नव्हतं. आपला वकूब ओळखूनच वागणं सुराज्याच्या दृष्टीनं हिताचं होतं. राजांचा निर्णय सगळ्यांनाच पसंत पडला आणि सदर उठली. शिवबाने दुसऱ्याच दिवशी नजराणा आदिलशहाकडे रवाना केला. आदिलशाही खुश झाला. त्याचा विरोध मोडला. शिवबा आता समुद्राकडे वळला. या वेळे पावे तो शिवबानं आपलं स्वतःचं आरमारही उभं केलं होतं. राहुजींच्या देखरेखीतली सुराज्याची गलबत मक्केपर्यंत जाऊन आली होती. शिवबाला एवढ्यापुरताच मर्यादित राहायचं नव्हतं. आपली गलबत मक्का, काँगो, मस्कत, इराण या देशांपर्यंत जाऊन यायला हवीत. दर्यावरही आपला दरारा निर्माण करायला हवं असं त्याला वाटत होतं. म्हणून त्याने ऐन पावसाळ्यात साठ लढाऊ गलबत तयार करण्याची आज्ञा राहुजीला दिली. शिवाय शिवबानं आपल्याच हेराकरवी दर्यावर एक हुलही उठवून दिली. शिवाजीराजे आपल्या गलबतासमवेत पुन्हा सुरतेवर हल्ला करून इराण व बसराकडील गलबते लुटणार आहेत. <laughs> शिवबाच्या आम्हाला ज्या काही गोष्टी आवडत होत्या त्यात ही एक गोष्ट प्रामुख्याने होती. शिवाय त्यामागचा त्याच्या हेतूने कुणाही राजकारणी माणसाने कौतुकच करायला हवे होते. जेव्हा माणूस आपल्या प्रतिस्पर्ध्यापेक्षा दुबळा असतो तेव्हा प्रतिस्पर्ध्याचा धर्म खच्ची करण्यासाठी आपण आहोत त्यापेक्षा काहीतरी मोठे आहोत असा बहाणा करणे हे शिवबाला चांगलं जमलं होतं. त्यासाठी त्याने आपल्या छोट्याशा सैन्याच्या जोरावर अनेक प्रयोगही केले होते. त्याचं काही सैन्य ज्यावेळी कोकणात लढत देत असे त्याचवेळी सैन्याची एखादी तुकडी विजापूरच्या आसपास घोटाळत राहायची. तिसऱ्या तुकडीने यवन जिथे दबा धरून बसलेला आहे त्यांच्यावर हल्ला करायचा. स्वतः शिवबा कधी कोकणात तर कधी देशावर, एवढंच नव्हे तर कधी विजापूरच्या आसपासही घोटाळत असायचा. आणि आणि त्याचे हेर त्याबद्दल अनेक रहस्यमय गोष्टी पसरवायचे. त्यामुळे राजांना तंत्र मंत्र जादूटोणा अवगत असल्याची अफवा सर्वत्र पसरली होती.
राजांच्या आई भवानीवरील अत्यंतिक श्रद्धेमुळे आई भवानी त्यांना प्रसन्न असून ती त्यांना दृष्टांत देते आणि मगच शिवबा हालचाल करून गनिमाला परास्त करतो असं बोललं जात होतं. तिसरी गोष्ट होती शिवबाला पंख असल्याची. <laughs> त्यामुळेच तो केव्हाही आणि कुठेही अल्पावकाशात पोहोचतो अशी बोलवा होती. आणि त्याचा गनिमी कावा तर गनिमांच्या काळजात सदैव धडकी भरवणारा ठरला. साहजिकच शिवबा केव्हा येईल, कुठून येईल, कसा येईल आणि आपलं केवढं नुकसान करील याबद्दल सगळेच भयग्रस्त झालेले असत. शिवबा म्हणजे गनिमांच्या दृष्टीनं एक अनाकलनीय गूढ होतं. तो सहसा आपल्या बळाचा कुणालाही अंदाज लागू देत नसे. प्रसंगी वज्राहून कठोर बनणारा शिवबा प्रसंग पडताच लव्हाळ्यासारखा नम्र बनत असे. गनिमाला खोटी आश्वासनही देत असे. या बाबतीत कुणी त्याला विचारलंच तर तो स्पष्ट शब्दात म्हणे, शब्दांना रत्नाचं मोल देऊन जपणारे जे लोक भेटतील त्यांच्या संबंधात आम्हालाही शब्दांच्या रत्नाचं मोलाच असेल. पण पण जे शब्दांना कसपटास समान लेखतात त्यांना दिलेला शब्द आम्ही कसपटास समान समजतो. पण त्यात गैर ते काय आहे? यवनांनी शब्दांचं मोल कधीच केलं नाही, नीतिनियम कधीच पाळले नाहीत, कृतज्ञता तर त्यांच्या मनाला कधी शिवतच नाही. मानवी शरीर लाभले म्हणून त्याला माणसं म्हणायची, मात्र त्यांचं वर्तन हैवानाचंच. त्यांच्याशी वागताना आम्ही हैवान बनलो ते याचमुळं. एका प्रकरणाने शिवबाच्या स्वभावाचा आणखीन एक नवा पैलूच आम्हाला पाहायला मिळाला होता. अशाच एका प्रातःकाली एक वृद्ध स्त्री शिवबाच्या भेटीचा आग्रह धरून राजप्रासादासमोर बसली होती. तिचं राजप्रासादासमोर आकांड तांडव चालू होतं. मात्र रक्षक त्या स्त्रीकडे म्हणावे तसे लक्ष देत नव्हते. अखेर कुणीतरी आमच्याच कानावर हे घातले. आम्ही आधी आमच्याच माणसाकडे तिची चौकशी केली. ती पुण्याजवळच्याच एका खेड्यातील देशमुख घराण्यातील विधवा स्त्री होती, सत्तरी उलटलेली. आम्हाला तिची दया आली. आम्ही शिवबाला निरोप पाठविला. शिवबा आमच्यासमोर हजर झाला. त्याच्या मुजऱ्याचा स्वीकार करीत आम्ही विचारले, शिवबा, बाहेर एक स्त्री आली आहे. आम्हाला ठाऊक आहे मासाहेब ते. तिला न्याय हवा आहे आणि रयतेला न्याय देणं तुझं कर्तव्य आहे शिवबा. शिवबा काहीच बोलला नाही. त्याने एका रक्षकाला पाठवून त्या स्त्रीला आमच्याच महालात बोलावून घेतले. बाई रडत आक्रंदत आमच्या महालात आली.
बाई, नाव काय तुमचं? आम्ही विचारले. जनाई देशमुख. पुण्याजवळच्याच ना? जी. बाई, एक सवाल पुसू तुम्हाला? शिवबाने विचारले. विचारा जी. तुमचे पती काय करत होते? लष्करात चाकरी. कुणाच्या? हा आदिलशहाच्या. तुम्हाला पुत्र आहेत? जी, दोघे आहेत. काय करतात? चाकरीच. कुठं? विजापुरातच जी. म्हणजे यवनाकडे? जी. आता काय तक्रार आहे तुमची? आदिलशहानं आम्हाला वतन दिलं होतं. पुढं सांगा. आमच्या पुत्रांनी ते ते विक्रीला काढलं आहे. बरं मग? मुळात हे दोन्ही पुत्र आम्हाला काहीच देत नाही. आता त्यांनी वतन विकलं तर आम्ही जगायचं कसं? शुभाची मुद्रा कठोर बनली. तो आमच्याकडे वळून म्हणाला, मासाहेब, जनाईचा सगळा इतिहास आम्हाला ठावा आहे. जेव्हा आम्हाला स्वकीयांची गरज होती त्याच वेळी या जनाईने आपल्या मुठीत असलेल्या नवऱ्याला यावनी चाकरीत धाडलं. घोरपड्यांनी ज्या वक्ती दगलबाजीने आबासाहेबांना जेर केलं त्या वक्ती या स्त्रीच्याच नवऱ्यानं घोरपड्यांना मदत केली नि एक गाव इनाम मिळविलं. यवनाचं भय घालून या स्त्रीने आज पावे तो ऐश्वर्यच भोगलं. मात्र मात्र आज यावनी चाकरीत असलेले नि हिच्याच आग्रहाने यावनी सेवेत रुजू झालेले हिचे पुत्र हिच्या विरुद्ध जाताच तिला आमची याद झाली. आम्ही कुणीतरी आहोत याची हिला जाणीव झाली. मासाहेब, या बाईचा पूर्वेतिहास आम्हाला पूर्णतः ठाऊक असतानाही आम्ही ही स्त्री विधवा आहे म्हणून हिचं इनाम अनामत केलं नाही. मात्र आज आम्ही हिचं इनाम अनामत करणार आहोत आणि या स्त्रीला आमच्या एका रक्षकाकरवी विजापूरला धाडणार आहोत. हिचा प्रथमपासूनच यवनावर अधिक विश्वास आहे, तेव्हा तिला विजापूरला दरबारातच न्याय मिळेल. बाई, हे खरे आहे? आम्ही पुसले. बाईंची गर्दन झुकली. तिचं आक्रंदन थांबलं. ती काहीच बोलली नाही. आमची ही मुद्रा कठोर बनली. आम्ही निश्चयी स्वरात उद्गारलो, बाई, आम्ही ही एक स्त्री आहोत, विधवा आहोत. स्त्रीची असहाय्यता केवढी भयप्रद असते याची आम्हाला जाणीव आहे. तरीही तुमच्याबाबत आमच्या मनात तीळ मात्र सहानुभूती नाही. तुम्ही बेलाशक विजापूरला जाऊ शकता. तुम्हाला न्याय देण्याचा अधिकार आम्हाला नाही, तो अधिकार विजापूरचाच. आणि आम्ही रक्षकांकरवी त्या स्त्रीला राजप्रासादाबाहेर घालविले.
मात्र चौथ्या दिवशी आमच्या कानावर अगदी वेगळंच आलं. खात्री करून घेण्यासाठी आम्ही शिवबाला विचारलं, शिवबा, आम्ही ऐकलं ते खरं का? काय ऐकलं मासाहेब तुम्ही? जनाई देशमुख. हां, हो, तिचं इनाम अनामत केलंय आम्ही. पण त्याचबरोबर ती हयात असेपर्यंत वर्षासन. हो, वर्षासन दिला आम्ही तिला. कारण अगदी शेवटी तिने आम्हाला कोड्यात टाकलं. विचारलं, राजे, माझी चूक झाली हे मी मान्यच करते, पण ही चूक तुमच्या मातोश्रीने केली असती तर तर त्यांच्याशी तुम्ही असा सलूक केला असता? मासाहेब मासाहेब तिच्या सवालाला आमच्यापाशी उत्तरच नव्हतं, म्हणून आम्ही तिला वर्षासन दिलं. आणि शिवबा मुजरा करून तिथून निघूनही गेला. आम्ही त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे एक टक पाहत राहिलो. आणि पुढे.